नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा पन्नास टक्के सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
मिरजेच्या तहसीलदार अपर्णा मोरे- धुमाळ यांच्या कारभाराची चौकशी करा, समस्त आंबेडकरी समाज संघटनेची मागणी. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना आज समस्त आंबेडकरी समाज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी निवेदन दिलंय. तहसीलदार अपर्णा मोरे- धुमाळ यांनी मिरज तहसीलदार म्हणून कारभार करताना बिनशेती आदेश पारित करणे, रिग्रँट प्रकरणे मंजूर करणे, गौण खनिज उत्खनन अशा अनेक बाबतीत चुकीचा कारभार केल्याचा आरोप करत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. जिल्हा प्रशासनानं तातडीनं उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांची समिती नेमून तहसीलदार अपर्णा मोरे- धुमाळ यांच्या संपूर्ण कारभाराची येत्या पाच मार्चपर्यंत चौकशी करावी, अन्यथा सहा मार्चपासून पुणे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर समस्त आंबेडकर समाज चळवळ संघटनेकडून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिलाय.
बोला माहिती.
सांगलीचे जिल्हाधिकारी श्री काकडे साहेबांना आज आम्ही समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाचा विषय असा होता की सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं होतं. त्या निवेदनामध्ये आपण मागणी केलेली होती की मिरजेच्या तहसीलदार अपर्णा मोरे- धुमाळ यांनी जव जेव्हापासून मिरजेच्या तहसीलदार पदाचा कार्यकाळ कार्यभार घेतलेला आहे तेव्हापासून ते आज अखेर त्यांनी जे बिनशेती आदेश काढलेले आहेत त्या सर्व आदेशांची चौकशी व्हावी. तसेच एकशे पंचावन्न खाली जी प्रकरणं मंजूर केलेत त्याची चौकशी व्हावी. तसेच रिग्रँटची प्रकरणं असतील, बत्तीस ग बत्तीस एमची प्रकरणं असतील किंवा अजून इतर जे काही गौण खनिजाचा विषय असेल, जो मिरज तालुक्यामध्ये मुरमाचं उत्खनन इतक्या भयानक मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, ज्या गटाला ह्यांनी मंजुरी दिल्या त्या गटामध्ये पाचशे ब्रासची मंजुरी असेल तर तिथं दीड दीड हजार ब्रास मुरुम उत उकरला गेला आहे. आणि त्या मुरुम माफियांनी इतक्या मोठ्या प्रमाणात मग तहसीलदारांचं त्यांच्याशी लागेबांधे होते का? तहसीलदारांनी कोणती कारवाई केली? असे किती हे शोधून काढले की जिथं अवैध मुरुम उत्खनन केले, तर हे काहीही केलेलं दिसत नाही. तहसीलदारांना फक्त बिनशर्ती आदेश पारित करण्याचाच वेळ होता, तेवढंच काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आपण सात तारखेला फेब्रुवारीच्या निवेदन दिलं होतं आणि त्यामध्ये ही सुद्धा मागणी केली होती की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मिरज तालुक्याच्या नदीलगत जी काही पलीकडची कोल्हापूर जिल्ह्यातली गावं आहेत तिथून बोटमधून पूरपद्र सदृश्य परिस्थितीला म्हणून वाळू काढण्याचं काम सुरू आहे, पण तिथून कोल्हापूर जिल्ह्याच्या वाळू काढणारे सांगली जिल्ह्याच्या मिरज तालुक्याच्या तहसील हद्दीतून वाळू उपसा करतायत. ह्याकडे सुद्धा आम्ही सूचित केलं असताना सुद्धा तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही. म्हणून नूतन जिल्हाधिकारी काकडे साहेबांना आपण आज पुन्हा निवेदन दिले आणि त्या निवेदनामध्ये ह्या सगळ्या मुद्द्यांचा उल्लेख केला आहे. अपर्णा मोरे धुमाळ या मिरजेच्या तहसीलदारांच्या कार्यकाळातील वर नमूद सगळ्या विषयांची चौकशी जिल उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांची समिती गठीत करून तात्काळ करावी. पाच मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आपण त्यांना मुदत दिल्या. पाच मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत जर कारवाई झाली नाही तर सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी विभागीय आयुक्त कार्यालय पुणे या कार्यालयासमोर समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत असा इशारा देतो. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.